हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरनं व्हिडिओ लक्षात आलाच असेल तुमच्या की कोणत्या संदर्भात आहे. चाळीशी नंतर आपण बघतो की आपल्या स्त्रियांचे भरपूर सारे शारीरिक प्रॉब्लेम सुरू होतात. कोणाचे पिरियड्स लवकर जातात, शरीर स्थूल होतं, अतिरिक्त चरबी साठते, लठ्ठपणा येतो, कुठलंही काम करण्यात उत्साह येत नाही आणि तसेच शुगर, थायरॉईड, कोलेस्ट्रॉल यांसारखे आजार जडतात. तर हे कशामुळे जडतात हे आपण कधी आत्मपरीक्षण केलं आहे का? तर नाही. आपल्याला जडल्यानंतर आपण नंतर डॉक्टरांकडे जातो. मग त्या अगोदर आपल्या आजूबाजूला सगळ्या काही गोष्टी असतात त्या आपण फक्त फॉलो करत नाही. आता सर्वात प्रथम आपण पहाटे लवकर उठायचं. सकाळचं वातावरण इतकं फ्रेश असतं ना, ह्या फ्रेश वातावरणामध्ये आपण दहा ते बारा मिनटं, फक्त दहा ते बारा मिनटं तुम्ही मेडिटेशन करायचं आहे. याने काय होतं, आपलं माइंड फ्रेश होतं, पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपल्या शरीरातील हार्मोन्स हे बॅलन्स होतात आणि हळूहळू आपण बघा पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपलं माइंड फ्रेश होतं आणि आपण अगदी उत्साही, आनंदी कुठलंही काम आपण आपण न थकता करतो. तर हे कशामुळं होतं, तर आपल्या शरीराला भरपूर सारी एनर्जी हवी असते. तर ती एनर्जी कशातून मिळते, तर आपल्याला ती आहारातून मिळते. आहार आपण तसा घेतला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, आपल्या शरीराकडे आरोग्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण फिट असेल तर आपली फॅमिली फिट असते. आणि शक्यतो हे काही आजार जडतात हे चाळीशी नंतर, पस्तीशी चाळीशी नंतर आपल्याला जडतात. तर याचं कारण असं आहे की आपण आपल्या स्वतःमध्ये बदल घडवले पाहिजे. तर आता आपण बघतो अलीकडे अगदी अनमॅरिड मुलींनासुद्धा शुगर असते किंवा पस्तीशी चाळीशी नंतर स्त्रियांना शुगर, थायरॉईड वगैरे, कोलेस्ट्रॉल ह्यांसारखे आजार जडतात. तर मग ते आता शुगर आणि कोलेस्ट्रॉल, तर आता शुगर आपण नियंत्रणात ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि शुगरवर आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये रामबाण असा उपाय सांगणार आहे. आपल्या शरीरातील साखर कमी करण्यासाठी किंवा साखर कमी केल्यानंतर काय चेंजेस होतात, काय बदल होतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता सर्वात प्रथम बघा, आपण पहाटे लवकर उठून फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन करायचं आहे. त्यानंतर आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करायची आहे. खूप जास्त चरबी, फॅट्स असल्यामुळे आपल्याला आजार जडतात, दम लागतो, थकवा जाणवतो, कुठलंही काम करण्यास उत्साह येत नाही. त्यामुळे आपण एक अर्धा तास तरी स्वतःसाठी काढून आपण व्यायाम करायचा आहे. जर तुम्हाला खूप जास्त शारीरिक आजार काही असेल, काही प्रॉब्लेम असेल शारीरिक, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. आणि जर तुमची नॉर्मल बॉडी असेल तर तुम्ही आत्तापासूनच सुरुवात करायची आहे. अगदी तुमच्या तिशी पस्तीशी व्यायाम करायला कुठलंही वय लागत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत व्यायाम करू शकता. तर आता हे सूर्यनमस्कार, बारा सूर्यनमस्कार, स्ट्रेचिंगचे काही प्रकार, मेडिटेशन, प्राणायाम, ओंकार यांसारखे व्यायाम तुम्ही करू शकता. अगदी लहान लहान मुलांपासून तर तुम्ही मोठाल्यांपर्यंत करायचे आहेत. तर आता हे जे मी व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत हे तुम्ही रेग्युलर करायचे आहे. याने काय होतं, आपलं पोट, छाती, कंबर किंवा साईड फॅट्स यातले अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू कमी होते. त्याचसोबत आहार पण तेवढा गरजेचा आहे. आता बघा तुम्ही मेन म्हणजे गोड पदार्थ बंदच करायचेत आणि जरी घेतले तरी क्वांटिटीमध्ये तुम्ही खायचे आहेत, अगदी लाईट गोड. आता त्याचबरोबर तुम्ही सॅलड ज्यूस घ्यायचा आहे. सॅलड प्रॉपर खाणं होत नाही, आपल्या आहारातून जात नाही किंवा आपले टायमिंग्स कामाचे व म्हणजे वेगवेगळे असतात किंवा सगळे एकसाथ सोबत जेवायला नसतात, त्यामुळे आपल्याला सॅलड खाणं होत नाही. मग आपण काय करायचं, सॅलड ज्यूस सकाळी सकाळी घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता बघा बरेच जण आता म्हणजे टोस्ट, बटर यांमध्ये पैसे वेस्टेज कर घालवतात. तर मग असं न आणता तुम्ही असं ड्रायफ्रूट्स आणा, त्याचं तुम्ही लहान मुलांना अशी पावडर करायची आहे. तर मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रोटीन पावडर म्हणजे अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंत पूर्ण आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला घेतल्यानंतरच कळेल. तर मी आज तुमच्यासोबत ते शेअर करत आहे कशा पद्धतीने बनवायची. आता याने इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, हाडं बोन्स वगैरे स्ट्रॉंग होतात, लहान मुलांना खूप फायद्याची आहे, त्याचबरोबर अगदी मोठाल्यांपर्यंत. तर ती कशा पद्धतीने बनवायची, तर आता काजू, बदाम, त्याचबरोबर फुटाणा डाळ, शेंगदाणे, गूळ सगळे असे मी आपले जे पौष्टिक असे घटक आहेत त्यामध्ये मी त्याचा समावेश केलेला आहे. आता काजू बदाम हे मी पाव पाव किलो घेतलेले आहेत आणि तुम्ही त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर काजू, बदाम, फुटाणा डाळ घेतलेली आहे मी पन्नास ग्रॅम, त्याचसोबत मी इथे शेंगदाणे पन्नास ग्रॅम म्हणजे एक वाटी घेतलेली आहे. तर तुम्ही कमी जास्त करू शकता याचं प्रमाण, असं काही नाही आहे की सगळंच परफेक्ट असं प्रमाण असावं, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ही पावडर आपल्याला बनवून ठेवायची आहे आणि ही अगदी म्हणजे आपण थोडेसे हलकेसे तव्यावर भाजून घ्यायचे आहे, रोस्ट करून घ्यायचे. तर डाळ, त्याचबरोबर शेंगदाणे आणि काजू बदाम. तर इथे मी गुळाचा वापर करणार आहे, साखरेचा वापर मी केलेला नाही आहे. तर साखर आपण पूर्ण बंद केलेली चांगलीच आहे, परंतु जर होत नसेल तर आपल्याला चहा वगैरे काहींना चहाची सवय असते, आता मला पण चहाची सवय आहे, परंतु मी अगदी क्वांटिटीमध्ये साखर अगदी खूप थोडी साखर टाकते आणि लाईट गोड असा चहा घेते. परंतु आता इथे बघा मी गुळाचा वापर केलेला आहे. आता हे शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाण्यावरची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढून घेतल्यानंतर आपल्याला याची एक पावडर बनवायची आहे. तर आता हे सगळं मी अगदी नॉर्मल गॅसवर भाजून घेतलं आहे खरपूस आणि त्यामध्ये आता आपण सगळे मिक्स करणार आहोत आणि एकत्र अशी पावडर तयार करायची आहे. तर ही पावडर किती फायद्याची आहे, अगदी लहानांपासून मोठ्याल्यांपर्यंत तुम्ही दुधामध्ये ही पावडर सकाळ संध्याकाळ एक ते दीड चमचा घ्यायची आहे. याने तुम्हाला भरपूर सारे जीवनसत्व सगळे घटक मिळतात, कॅल्शियम, त्याचबरोबर प्रोटीन आणि आपल्याला कुठलंही असं प्रॉडक्ट घ्यायची गरज पडत नाही किंवा आपल्याला कुठलीही औषधं घेण्याची गरज पडत नाही. याने भूक पण भागते, शरीराला खूप पौष्टिक आहे, थकवा जाणवत नाही, शरीरातली साखर कमी होते. आपण जर चहाऐवजी दुधाचा वापर करायचा आहे तर आता दुधामध्ये तुम्ही एक ते दीड चमचा अगदी लहानांपासून मोठाले आजी लोकं जरी असेल तरी त्यांनी घ्यायची आहे. याने तुमचं खूप साऱ्या शरीराला एनर्जी भेटते आणि कुठलाही असा थकवा जाणवत नाही. प्रत्येक काम तुम्ही उत्साहाने कराल, तुमचे आजारसुद्धा बरे होण्यास मदत होईल. म्हणजे खूप वजन वाढलं असेल, अतिरिक्त चरबी साठलेली असेल तर तुम्ही तिथे साखर बंद करून तुम्ही गुळाचा वापर करायचा आहे. ही पावडर तुम्ही दुधामध्ये एक ग्लास घ्यायची आहे, सॅलड ज्यूस घ्यायचा आहे, स्प्राउट्स म्हणजे मोड आलेले कडधान्य खायचे, पालेभाज्या घ्यायच्या आहे जास्त. त्याचसोबत तुम्ही इथे बाजरीच्या भाकरीऐवजी आता उन्हाळ्याचं सीझन आहे त्यामुळे तुम्ही ज्वारीचा वापर करायचा आहे. तर आता ही बघा पावडर खूप सारी पावडर झालेली आहे, जवळपास ही एक ते दीड किलो पावडर झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, आता ह्या बरणीमध्ये मी भरून ठेवते आहे आणि ही तुम्ही लहान मुलांपासून तर मोठ्याल्यांपर्यंत घ्यायची आहे. तर जर तुम्हाला शुगर वगैरे असेल तर तुम्ही तिथे दुधामध्ये ही एक ते दीड चमचा पावडर घ्यायची आहे. त्यासोबत पालेभाज्या भरपूर खायच्यात, मोड आलेले कडधान्य खायचे आहेत. आणि तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे की शुगर जर असेल, तुम्हाला डायबिटीज असेल तर त्यावर रामबाण उपाय काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर हे जर तुम्ही असं शारीरिक तुमचं रुटीन ठेवलं आणि तुम्ही असे जर तुमच्या याच्यामध्ये रुटीनमध्ये बदल केले तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊन अतिरिक्त चरबी, फॅट्स कमी होऊन तुम्ही अगदी स्लिम ड्रीम आणि मेंटेन राहाल बघा. तर आणि प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते, तर कधी आपल्याला पूर्ण वेळ निघून गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं, त्यामुळे वेळेच्या आधीच आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे. तर आता इथे बघा मी ज्वारीच्या भाकरीचा वापर करते. उन्हाळा लागलेला आहे, ज्वारीच्या भाकरीने सुद्धा वजन मेंटेन होतं, म्हणजे मेंटेन राहतं कमी होऊन. आणि आपण इथे जर खरंच तुम्हाला मनापासून वजन कमी करायचं आहे तर तुम्ही असं रुटीन ठेवायचं आहे, असे आहारात बदल करायचे आहे. ज्वारीची भाकरी तुम्ही खायची आहे, चपाती शक्यतो जेवढी कमी खाल तेवढं चांगलं आहे. शरीर चपाती गव्हामध्ये कार्बोहायड्रेट जास्त आहे त्यामुळे तुम्ही चपाती कमी खायची आणि ज्वारीची भाकरी खायची. ज्वारीच्या भाकरीने शुगरवाल्यांना खूप सारा फरक पडतो. ज्यांना शुगर आहे त्यांनी गव्हाऐवजी ज्वारीच्या भाकरीचा वापर करा, सॅलड ज्यूस घ्या, स्प्राउट्स खा, पालेभाज्या खा. त्याचसोबत पाणी भरपूर प्या आणि व्यायाम करा. बघा हळूहळू तुमची शुगर शरीरातली कमी होऊन अगदी तुम्ही उत्साही राहाल. आणि कसं आहे की शुगरवाल्यांनी शक्यतो भात थोडासा खाल्ला तरी चालेल, परंतु क्वांटिटीमध्ये खा आणि तिथे तुम्ही भाकरीचा वापर जास्त करा, ज्वारीचा. थंडी असेल तर तुम्ही बाजरीची भाकरी खा, उन्हाळ्यामध्ये ज्वारीची भाकरी, असं सीझन वाईज तुम्ही घ्यायचं आहे धान्य. त्यासोबत तुम्ही पालेभाज्या खायच्या आहेत आणि स्प्राउट्स, त्याचबरोबर नॉनव्हेजचासुद्धा जर नॉनव्हेज खात असेल तर तुम्ही नॉनव्हेजचासुद्धा वापर करायचा. आता उन्हाळा लागलेला आहे, शक्यतो तुम्ही पालेभाज्या, सॅलड आणि पाणी भरपूर प्या. जेवढे शक्य होईल तेवढं लेमन सरबत किंवा असं काही ना काही तुम्ही नारळ पाणी वगैरे दुपारच्या वेळामध्ये ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता. शक्यतो फ्रीजचं पाणी अवॉइड करा, माठातलं पाणी प्या. बाहेरचं पॅकिंगचं जे आहे ते तुम्ही शक्यतो बंद करायचं आहे. फास्ट फूड, वेफर्स, फरसाण वगैरे यांसारखे तुम्ही जे हे आहेत खाण्याचे पदार्थ ते तुम्ही अवॉइड करायचे आहेत आणि त्याऐवजी तुम्ही पौष्टिक असा आहार घ्यायचा आहे. आता ज्वारीची भाकरी झालेली आहे बघा. तर आपण साखरेचा वापर कमी केल्यावर त्वचेमध्ये किती सारे बदल होतात बघा. पिंपल्स, ॲक्ने दूर होतात, त्वचा उजळू लागते, पुन्हा ग्लो शाईन करते, त्वचेवरचे डाग, सुरकुत्या वगैरे कमी होतात आणि वेगळाच असा निखार येतो आपल्या त्वचेला, त्वचा उजळायला लागते. त्याचबरोबर हे दुपारच्या वेळात सब्जा पाणी घ्यायचं. जेवढं आपण बॉडीला उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंड ठेवू तेवढं आपल्या शरीरासाठी ते फायद्याचं आहे. त्यामुळे आपण असं म्हणजे तुम्ही हाऊसवाईफ असेल तर ह्या गोष्टी तुम्ही वेळोवेळी अगदी घड्याळाच्या काट्यावर केल्या पाहिजेत. पाणी सतत एक अर्धा अर्धा तासाने पाणी प्यायचं आहे. तर शक्यतो माठातल्या पाण्यामध्ये तुम्ही असं सब्जा पाणी मिक्स करून दुपारच्या वेळामध्ये प्यायचं आहे. एका वेळेला तुम्ही एक ते दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी घेताना तुम्ही खाली बसूनच पाणी प्यायचं आहे, उभ्याने पाणी कधी पिऊ नये. उभ्याने पाणी पिल्याने काय होतं, पोटाचा घेर वाढतो, टाचा दुखायला लागतात. आता मलासुद्धा म्हणजे टाचांचा प्रॉब्लेम होता की टाचा खूप दुखायच्या, तर मी आता शक्यतो म बसून पाणी पिते, त्यामुळे मला खूप सारा फरक पडलेला आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तर आता बघा मला कुठलीही एकही गोळी चालू नाही आहे. मी रोज सकाळी व्यायाम करते, पुन्हा मी दिवसभरात खूप सारं पाणी पिते. पाणी हे माठातलं असं माठाला थंड तुम्ही फडका असा ओला करून बांधायचा आहे, म्हणजे माठातलं पाणी खूप थंड होतं आणि हवेशीर ठिकाणी ठेवायचं आहे. तर असं तुम्ही माठातलं पाणी पिया. तुम्ही स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये दाखवलेलं आहे की सगळे म कडधान्य एकत्र करायचे आणि रोज दोन वाटी तुम्ही असं भिजत घालायचे र रोज रात्री, आणि दिवसाड असे मोड आणून तुम्ही खायचे. शॅलो फ्राय तुम्ही करू शकता. तुम्ही असा आहारातून घ्यायचे. आता बघा शुगरवाल्यांसाठी फायद्याचं म्हणजे तर शुगरवाल्यांनी बघा जांभळं भरपूर प्रमाणात खायचे. जांभळाची जी बी असते तर ती बी स्वच्छ धुवायच्या, सुकवायच्या, वाळवायच्या उन्हाला आणि त्याची पावडर करून तुम्ही पाण्यामध्ये घ्यायची सकाळ संध्याकाळ. त्याने तुमची शुगर नियंत्रणात राहते. कोलेस्ट्रॉल असेल तर मूग मोड आलेले मूग तुम्ही सकाळी अनुशापोटी एक चमचा खायचे, त्याने कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणामध्ये राहतं. तर जांभळं खाण्याचे खूप सारे फायदे आहे. तर जांभळ जांभूळ हे फळ असं आहे की त्याने म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये जर खाल्लं तर बाळाची वाढ छान होते, बाळ हेल्दी आणि सुदृढ होतं. तसेच बघा, लोह कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर सारे घटक मिळतात. त्यामुळे तुम्ही जांभळाच्या सीझनमध्ये जांभूळ हे खायचंच आहे आणि त्याची पावडर बनवून ठेवली तर तुम्ही ती अगदी वर्षभर म्हटलं तरी वापरू शकता शुगरवाल्यांसाठी. तर ज्यांना शुगर, मधुमेह आहे, डायबिटीज, त्यांनी जांभळाच्या बियांची पावडर करून ती पाण्यामध्ये सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे. तर त्याने तुमची शुगर नियंत्रणात राहील, तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. तर असं आहे. त्याचबरोबर पौष्टिक आहार घ्यायचा, मूग डाळीचं वरण वगैरे रोज आहारामध्ये असावं, त्याचा समावेश करायचा. आणि आता बघा, हे घरच्या घरी मी साजूक तूप बनवलेलं आहे. तर साजूक तुपाचा पण आपण असा वापर करायचा आहे जेवणामध्ये, आहारामध्ये. आहार आपण असा पौष्टिक घ्यायचा आणि आवर्जून आपण असं एक टाईमटेबल नियोजनच बनवायचं आहे आहाराचं सुद्धा आणि आपल्या स्वतःचं सुद्धा. त्याचबरोबर असं तुम्ही चपाती जर केली तर ती तिला तेल लावू नका, तेलाचा वापर कमी करा. कोलेस्ट्रॉल असलेल्यांनी तेलकट पदार्थ कमी खायचे आहेत. आणि त्यासोबत बघा, आता इथे माझं जेवण असं बनवलेलं आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये अगदी लाईटली आहार असतो आमचा. आणि फ्रेश राहा, व्यायाम करा, स्वतःचं एक असं टाईमटेबल बनवा. तर ज्या देवावर तुमची श्रद्धा असेल तर त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा, त्याने पण खूप छान आपल्याला पॉझिटिव्ह आपण राहतो, पॉझिटिव्हिटी येते, एक वेगळीच एनर्जी आपल्यामध्ये येते. त्यामुळे नेहमी आपलं माइंड फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करा, आपल्या स्वतःचा विचार करा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर रुटीन ठेवलं शारीरिक अगदी पस्तीसशे चाळीसशेमध्ये तर तुम्हाला कुठलेही आजार पुढे जडणार नाही. आणि आता आपण बघतोय अगदी लहान मुलांनासुद्धा शुगरचं म्हणजे प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं वेळोवेळी आहार व्यवस्थित घ्या, व्यायाम करा, पाणी भरपूर प्या, काही होणार नाही बघा. आणि नियमित तुम्ही असं म्हणजे चाल किंवा एक दहा ते पंधरा मिनटं सकाळचं वॉकिंग करायचं आहे, संध्याकाळचं जसं जमेल तसं तुम्ही व्यायाम करायचा आहे. आणि असे स्प्राउट्स तुम्ही मोड आलेले कडधान्य सगळे मिक्स असे तुम्ही खायचे आहेत, आहारामध्ये याचा समावेश करायचा. त्याचबरोबर आपण स्वतःची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता इथे मी बघा हेअर केअर रुटीन माझं, तर आठवड्यातून तुम्ही असं एक ते दोन वेळा असं तेलाने मा मॉलिश करायचे आहे. तर मी तुम्हाला बघा घरगुती असं आयर आदिवासी तेल बनवलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्याने असं तेलाने मॉलिश करायची आपण आठवड्यातून दोनदा, तर केस खूप छान दाट राहतात, अगदी काळेभोर होतात. आणि आता बघा इथे स्किन केअर, तर स्किन केअरसुद्धा आपण आठवड्यातून दोनदा असं फेस पॅक लावायचा आहे, छान मसाज करायचा, याने आपली लूज लटकती स्किन टाईट होते, ग्लो शाईन करते. आपलं मन फ्रेश आनंदी असेल तर तो चेहऱ्यावर त्याचा फरक जाणवू लागतो. त्यामुळे आपण नेहमी आपल्या आरोग्याची, आपली स्वतःची, फॅमिलीची, आपल्या घराची आपण काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शारीरिक रुटीन ठेवलं प्रत्येक गृहिणीने तर कुठलाही आजार जडणार नाही, कायम तुम्ही फ्रेश, अगदी स्मार्ट आणि आकर्षक दिसायला लागाल. तर मी तुम्हाला असं प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघत जावा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. आणि आपलं आपलं वजन आपण नेहमी कमी करून नियंत्रणात ठेवणं, मेंटेनमध्ये ठेवणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ज्याला वजन कमी करायचं आहे खरंच त्याला ह्या व्हिडिओ खरंच खूप हेल्पफुल ठरणार आहे. आता ही पावडर मी करून ठेवते, फॅट कटर ड्रिंक म्हणजे ओवा, बडीसोप, जिऱ्याची पावडर, याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे पाणी रोज रात्री तुम्ही एक चमचा घालून घ्यायचा आहे, एका ग्लासाचा अर्धा ग्लास करायचा आहे आणि अगदी सगळ्यांनी घ्यायचं आहे. घरातल्यांनी खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं, वजन नियंत्रणात राहतं. तर असा होता आजचा माझा ब्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you.